मुलांनो, आजची जी गोष्ट आहे ना, त्या गोष्टीचं नाव जरा वेगळंच आहे बरं का. गोष्टीचं नाव आहे हा सूर्य हा जयद्रथ. जयद्रथ हा दुर्योधनाची बहीण दुःशला हिचा पती म्हणजेच नवरा होता, म्हणजे पांडवांचा जावई होता. पांडव वनवासात असताना जयद्रथाने द्रौपदीला पळवून नेण्याचा प्रयत्न केला होता. पण तेव्हा युधिष्ठिराच्या सांगण्यावरून भीम आणि अर्जुनाने त्याला सोडून दिलं होतं. पण शेवटी दुष्ट तो दुष्टच. जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही म्हणतात ना, हेच खरं. कशी ते ऐका हं. तर महाभारताचं घनघोर युद्ध चालू होतं ना, तेव्हाची ही गोष्ट. तुम्हाला तर माहितीच आहे की कौरवांनी अर्जुनाचा पुत्र म्हणजेच मुलगा अभिमन्यू ह्याला चक्रव्यूहात अडकवलं. तेव्हा पांडव अभिमन्यूला चक्रव्यूहातून बाहेर काढण्याकरिता त्याच्या मदतीसाठी गेले. पण जयद्रथानी पांडवांना अजिबात चक्रव्यूहात जाऊ दिलं नाही. सगळे रस्ते अडवून धरले आणि अखेर कौरवांनी अभिमन्यूचा वध केला. आपल्या शूर महापराक्रमी पुत्राच्या अभिमन्यूच्या अपमानित मृत्यूमुळे संतापून अर्जुनाने प्रतिज्ञा केली, उद्या सूर्य मावळण्यापूर्वी जयद्रथाचा वध करेन, नाहीतर अग्निकाष्ठ भक्षण करेन. अग्निकाष्ठ म्हणजेच लाकडं जाळायची आणि त्या अग्नीत उडी घ्यायची, म्हणजे मरण. अर्जुनाची प्रतिज्ञा ऐकताच जयद्रथाची बोबडीच वळली. तो खूपच घाबरला आणि दुर्योधनाला म्हणाला, आता काही उद्या मी अर्जुनाच्या तावडीतून वाचत नाही. उद्या तो मला नक्की मारून टाकणार. दुर्योधन म्हणाला, तू चिंताच करू नकोस. उद्या पूर्ण दिवस कौरव सैन्य, कर्ण, शल्य, अश्वत्थामा आणि इतर महावीरांची ढाल तुझ्यापुढे असेल. अर्जुनाला तुझ्यापर्यंत पोचताच येणार नाही तर? तू जर अर्जुनासमोर गेलाच नाहीस तर तो तुला कसा काय मारेल?
आणि अर्जुन वचनाचा पक्का आहे, म्हणजेच तो जे बोललाय ते तो नक्की करणार. त्यामुळे सूर्य मावळेपर्यंत तुला न मारता आल्यामुळे अर्जुन नक्कीच अग्निकाष्ठ भक्षण करेल आणि मरून जाईल. अर्जुनाचा मृत्यू म्हणजे पांडवांचा मृत्यू समज. आणि मग युद्धच संपेल, विजय आपलाच असेल. <laughs> ही अशी प्रतिज्ञा करून अर्जुनाने स्वतःच्याच पायावर धोंडा मारून घेतलाय. <laughs> दुर्योधनाचं हे बोलणं ऐकून जयद्रथ खुश झाला. इकडे पांडवांकडेही श्रीकृष्ण अर्जुनाला तेच सांगत होता. अर्जुना, तुझं दुःख मी समजू शकतो. अभिमन्यूच्या मृत्यूमुळे आपण सगळेच दुःखी झालो आहोत. पण दुसऱ्याला धडा शिकवतानाही भावनेच्या आहारी न जाता तारतम्य बाळगायला हवं. म्हणजेच राग आला म्हणून पटकन काहीतरी बोलून न टाकता विचार करून निर्णय घ्यायला हवा. हे युद्ध सत्याचा असत्यावर विजय असेल. वैयक्तिक राग लोभाला यात स्थान नाही. जयद्रथाला हरवायला, त्याचा वध करायला तो तुझ्या समोर तर यायला हवा ना. तू अशी प्रतिज्ञा केली आहेस हे बघून तो तुझ्या समोरच आला नाही तर तू कसा वध करशील? आणि जर त्याचा वध तू नाही करू शकलास तर तुझा मृत्यू अटळ आहे. पार्था, हे काय केलंस तू? अर्जुनाला आपली चूक लक्षात आली, पण आत्ता तरी त्याच्या हातात काहीच नव्हतं. दुसऱ्या दिवशी युद्धाला सुरुवात झाली आणि दुर्योधनाने सांगितल्याप्रमाणे कौरवांनी पूर्ण दिवसभर जयद्रथाला संरक्षण दिलं. तो अर्जुनाच्या दृष्टीसही पडणार नाही अशी काळजी घेतली. पांडवांचा धीर सुटत चालला होता. अर्जुनाने पराक्रमाची शर्थ केली, पण तो भेकड जयद्रथ लपून बसला होता. कौरवांनी अर्जुनाला त्याच्यापर्यंत पोचूच दिलं नाही. अर्जुन निराश झाला. म्हणाला, कृष्णा, तू म्हणालास तसंच झालं. आता मला अग्निकाष्ठ भक्षण करण्या वाचून पर्याय नाही. सूर्य मावळतीला आलेला पाहून कौरव सैन्य आनंदानं बेहोश झालं. पांडवांना खूप दुःख झालं. धर्म, भीम, नकुल, सहदेव व्याकुळ होऊन श्रीकृष्णाकडे पाहत होते. श्रीकृष्ण गंभीर होता.
तिकडे जयद्रथ मात्र आनंदाने वेडापिसा होऊन बाहेर आला आणि पुढे येऊन अर्जुनाला खिजवू लागला. अर्जुना, झालं, गेला सूर्य मावळतीला. तुला तुझ्या शौर्याची मोठी घमेंड होती ना, आज तीच जिरली. आता सगळ्यांसमक्ष अग्नी तुला स्वाहा करणार. मला मारणार होतास ना, पण आता तुलाच मरावं लागणार. <laughs> आणि इतक्यात काय झालं? इतक्यात एक चमत्कार झाला. क्षितिजावर सूर्यदेवानी पुन्हा दर्शन दिलं. सगळे आश्चर्याने तो चमत्कार पाहायला लागले. श्रीकृष्ण लगेच म्हणाला, अरे अर्जुना, पाहतोस काय? हा सूर्य, हा जयद्रथ, उडव त्याचं मस्तक. पण असं शरसंधान कर की त्याचं मस्तक त्याचे वडील वृद्ध क्षेत्र यांच्या मांडीत जाऊन पडलं पाहिजे. क्षणाचाही विलंब न करता अर्जुनाने जयद्रथाचं मस्तक धडावेगळं केलं आणि ते वनात ध्यानस्थ असलेल्या वृद्ध क्षेत्रांच्या मांडीत जाऊन पडलं. अचानक झालेल्या या प्रकाराने ते मांडी झटकत उभे राहिले. त्यामुळे ते मस्तक जमिनीवर पडलं आणि आणि वृद्ध क्षेत्र सुद्धा भस्मसात झाले. कारण वृद्ध क्षेत्रांनीच आपल्या पुत्राला म्हणजे जयद्रथाला वर दिला होता की जो तुझं मस्तक जमिनीवर पाडेल तो भस्मसात होईल. कृष्णाने एका दगडात दोन पक्षी मारले होते. कृष्णाने आपल्या शक्तीने सूर्यबिंब झाकून टाकून सूर्यास्ताचा आभास निर्माण केला. म्हणजे खरं तर सूर्यास्त झालाच नव्हता, पण सूर्यासमोर जेव्हा ढग येतात तेव्हा कसा काळोख होतो ना, तसं तशी स्थिती निर्माण केली. आणि हे बघून जयद्रथ गर्वानी बाहेर आला आणि तो बाहेर येताच सूर्यबिंब परत क्षितिजाजवळ चमकू लागलं. अशा रीतीने शेवटी जयद्रथाचा वध झाला. सत्याचा, चांगल्याचा विजय आणि दुष्टांचा संहार हेच तर श्रीकृष्णाच्या अवताराचं ध्येय होतं, हो की नाही? कशी वाटली आजची गोष्ट? आवडली ना? चला तर मग आता भेटूया पुढच्या गोष्टीच्या वेळी. अच्छा.